मुलांची चूक कुठे होते? पर्सिस्टन्स नसतो किंवा लोकस ऑफ कंट्रोल आम्ही ज्याला म्हणतो तो नेहमी एक्सटर्नल ठेवला जातो. आपणही तेच करतो. एखादी गोष्ट घडली की आपण म्हणतो, अरे ती तशी गोष्ट घडली म्हणून मला जमलं नाही यायला, किंवा ते झालं म्हणून माझ्याकडून हे नाही झालं. म्हणजे आपण नेहमी एक्सटर्नली ते प्रोजेक्ट करतो. ते खूप चुकीचं आहे. जबाबदारी स्वतःवर घेणं खूप महत्वाचं आहे आणि मुलांनी ते घेणं. आता तुम्ही इलॉन मस्कचं उदाहरण घेतलं, सचिन तेंडुलकरचं आपण उदाहरण, पण असे किती इलॉन मस्क आणि किती सचिन तेंडुलकर अवेलेबल आहेत आपल्याकडे आणि का नाही आहेत? जर एवढं आपलं पूर्ण जग एवढं मोठं आहे तरी हे का मोजके लोक काय आहेत? का त्यांचं ते इंडिव्हिज्युअल कॉन्ट्रीब्युशन पण तितकंच आहे त्याच्यामध्ये. येस, विराट कोहलीचं जेव्हा आपण उदाहरण घेतो, त्याची जे बॉडी होती आणि जो तो झाला ते त्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे. तो नाही खात वडापाव बाहेर जाऊन, ते त्याच्यासाठी गरजेचं.
बरोबर बरोबर.
म्हणून वडापाव वाईट आहे का? तर नाही. तेच रोहित शर्मा खातो, पण त्याचं वेगळं कॉन्ट्रीब्युशन आहे. तर एकाच वेळेला दोन व्यक्ती आपापल्या परीने कसा बेस्ट द्यायचा प्रयत्न करतायत आणि ते बेस्ट होत आहेत. ते मुलं करत नाही. इंजिनिअरिंग बाबा बोलले म्हणून करतो, मला ना ड्रॉइंग आवडायचं, टीचर बोललेली ड्रॉइंग तू ना आर्टिस्ट बन, तसं नाही होणार. किंवा चला तसं झालं तरी त्याची जबाबदारी घ्या.